तर बातमी आहे नांदगाव पेठेतून. नांदगाव पेठ येथे तिरंगा यात्रा काढण्यात आली आहे आणि सैनिकांच्या सन्मानमध्ये ही यात्रा काढण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराज चौक, नांदगाव पेठून या यात्रेला प्रारंभ झाला असून या यात्रेमध्ये भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष रविराजजी देशमुख यांनी मार्ग.
माता की. आपल्या अमरावती जिल्ह्याचे महान सुपुत्र राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी सीमेवर जाऊन सैनिकांना बळ दिलं होतं. पत्थर बनेंगे बम. आणि हेच शस्त्र आपल्याला सैनिकांच्या पाठीशी राहण्यासाठी आपल्या मनात ठेवायचं आहे. आपल्याला ताकद द्यायची आहे की आपला देश कुठेच कमजोर नाही, एक महाशक्ती आहे. ते माननीय मोदीजींनी दाखवून दिलेलं आहे. एकच सांगतो, बेटा भूल न जाना पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान. भारत माता की, भारत माता की.